मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवनवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
साक्री नगरपंचायतीच्या प्रभाग क्रमांक पाचच्या नगरसेविका सौभाग्यवती मनीषा देसले आणि माजी नगराध्यक्ष जयश्री पवार यांनी साक्री नगरपंचायत येथे पत्रकार परिषद घेत माहिती दिली की, साक्री नगरपंचायतला विकासाच्या कामासाठी निधी मंजूर झाला आहे. तथापि मुख्याधिकारी देवेंद्रसिंह परदेशी हे मुद्दामहूनच विकासाच्या कामांना खो देत असून नगरसेवकांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात साक्री शहरातील नगरपंचायत कार्यालयात पाचही नगरसेवकांनी आंदोलन करत मंजूर झालेला विकास निधी टेंडर खुले करण्याची मागणी केली आहे. आंदोलन प्रसंगी नगरपंचायतीच्या कार्यालयात कुणीही जबाबदार अधिकारी, कर्मचारी उपस्थित नसल्याचे दिसून आले. साक्री नगरपंचायतीने प्रलंबित विकासकामांच्या निविदा तात्काळ खुल्या करून कामांना गती देण्यात यावी, अन्यथा मुख्याधिकारी यांच्या दालनासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा प्रभाग क्रमांक पाचच्या नगरसेविका मनीषा महेंद्र देसले यांनी दिला होता. त्यानुसार मनीषा देसले व नगराध्यक्षा जयश्री पवार यांनी त्यांच्या सहकारी नगरसेवकासमवेत नगरपंचायतच्या कार्यालयात आले असता कोणीही अधिकारी उपस्थित नसल्याने उपोषणकर्त्या संतापल्या व आपला उद्रेक जाहीर केला. याचा अर्थ असा की नगरपंचायत कार्यालयात काही विशिष्ट लाभधारकांची मुजोरी चालू असल्याने मुख्य कार्यकारी अधिकारी अनुपस्थित राहिले. याबाबत सौभाग्यवती देसले यांनी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. त्यात म्हटले आहे की, दिनांक तीन मार्च रोजी प्रभाग क्रमांक पाच, आठ व सतरा मधील विविध विकासकामांसाठी निविदा प्रकाशित करण्यात आल्या होत्या. या निविदा अकरा मार्चपर्यंत खुल्या होणे अपेक्षित होते, मात्र आजपर्यंत त्या खुल्या करण्यात आलेल्या नाहीत. तोंडी सूचना देऊनही कोणतीही कार्यवाही झाली नाही. विशेष म्हणजे पूर्णांक सतरा शतांश मार्च रोजी प्रकाशित झालेल्या चंद्रकांत मंगल कार्यालयाच्या संरक्षण भिंतीसंदर्भातील निविदा मार्च पंचवीस रोजी खुली करून संबंधित ठेकेदाराला काम देण्यात आले.
साहेब, आम्ही इथे कार्यालयात आंदोलनासाठी बसलेलो आहे. येतोय तुम्हाला आवाज? म्हटलं का आम्ही ऑफिसजवळ आंदोलनसाठी बसलेलो आहे. हॅलो, येतोय आवाज?
हे संशयास्पद असल्याचे सौभाग्यवती देसले यांनी म्हटले आहे.
हॅलो.
तसेच मुख्याधिकाऱ्यांकडून राजकीय दबावाखाली जाणीवपूर्वक विकासकामात अडथळे आणले जात असून त्रास देण्याचा हेतू स्पष्ट होत असल्याचा आरोप करून यासंदर्भात वरिष्ठांकडे दाद मागणार आहे.
असेही सौभाग्यवती देसले यांनी म्हटले आहे. यावेळी प्रभाग क्र. पाचच्या नगरसेविका, माजी नगराध्यक्षा जयश्री पवार, पूनम काकुस्ते शिंदे, जयश्री पगारिया, उज्ज्वला भोसले, सोनल पाटील, जया जाधव, हेमांगी मोहने, मंगल सोनवणे, भाग्यश्री पाटील, हर्षिता चित्ते, पूनम पाटील, सुवर्णा बोरसे, स्नेहल बोरसे, नगरसेवक दीपक वाघ, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष विजय भोसले, महेंद्र देसले, विनोद कुमार पगारिया, हेमंत पवार, जगदीश शिंदे आदी उपस्थित होते.
थोडं जोर में बोला.
आज दिनांक दहा, आज दिनांक अकरा सहा पंचवीस रोजी, तर याच्या आधी पण आपण हां.
तारीख न उल्लेख न करा. नवीन घ्या, नवीन.
जवळजवळ साक्री शहरामध्ये चाळीस वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचे जे आहे ती सत्ता आली. ही सत्ता आल्यानंतर शासन पातळीवर भारतीय जनता पक्षाचं शासन बसल्यानंतर वेळोवेळी शहर विकासाची जी कामं आहेत ती हाती घेण्यात आली. परंतु दरम्यानच्या काळामध्ये साक्री शहरामुळे जाणून बुजून विरोधकांच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे जे मुख्य अधिकारी आहेत हे बसवले गेले आणि ही मुख्य अधिकारी ज्या दिवसापासून साक्री शहरामध्ये बसलेले आहेत त्यांच्यामुळेच खऱ्या अर्थाने साक्री शहराच्या विकासाला खीळ बसलेली आहे. आजचं जे आंदोलन आहे ते अशा स्वरूपाचं आहे की साक्री शहरामध्ये नगरोत्थान अंतर्गत प्रभाग क्रमांक पाच, प्रभाग क्रमांक सतरा, प्रभाग क्रमांक आठ यामध्ये विविध जे कामं आहे ती शासनामार्फत देण्यात आली होती, त्याची निविदाही प्रसिद्ध झालेली आहे. परंतु आपण जर बघितलं तर विकास होत नाही या विषयावर विरोधकांच्या माध्यमातून जे साक्री शहरामध्ये गेल्या काळामध्ये जो सगळ्या विषयांचा ओहापोह झाला ते साक्री शहर या विषयांवरून अवगतच आहे. परंतु आज जर खरी परिस्थिती बघितली तर मग विकास कामं होत नाही, मग विकास कामं होण्यासाठी निविदा प्रसिद्ध करणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. परंतु आज जर बघितलं तर मुख्याधिकारी साक्री यांच्या मार्फत विरोधकांच्या निवेदिका ज्या आहेत त्या ओपन केल्या जातात, परंतु साक्री शहरातील ह्या प्रभागांच्या निविदा ओपन केल्या गेल्या नाही. त्यांच्या मार्फत मध्यंतरी एक कारण देण्यात आलं होतं की प्रकरण कोर्टात गेलेलं आहे, प्रकरण कोर्टात गेलेलं आहे अशा भूलथापा देण्यात आल्या, परंतु कोर्टामार्फत कुठल्याही प्रकारे स्टे आलेला नाही, कोर्टाने कुठलंही मार्गदर्शक तत्व या ठिकाणी राबवले नाही, तरी सुद्धा जाणून बुजून फक्त शहरामध्ये विकास कामं थांबवण्यात यावी, नागरिकांना असं दाखवण्यात यावं की भारतीय जनता पार्टीमार्फत कुठल्याही प्रकारे विकास कामं होत नाही. परंतु या सर्व सत्य परिस्थिती मागची परिस्थिती अशी आहे की ही कामं जाणून बुजून थांबवली जातात, निवेदिका निविदा ज्या असतात त्या थांबवल्या जातात आणि विकास कामांना कुठेतरी खीळ बसेल आणि पक्षाची प्रतिमा ही शहरात मलिन होईल याच्यासाठी मुख्याधिकाऱ्यांमार्फत ही सगळे षडयंत्र जी राबवले जात आहेत ती आता यानंतर कुठल्याही प्रकारचं असं षडयंत्र हे पक्षामार्फत, पदाधिकाऱ्यांमार्फत, नगरसेवकांमार्फत खपवून घेतलं जाणार नाही. प्रत्येक गोष्टीला कायदेशीर आणि कागदपत्रे उत्तर दिले जाईल हे आंदोलनामागचे स्तोत्र आहे. आज आज ज्या आंदोलनाला सुरुवात करीत आहोत, मुख्याधिकाऱ्यांमार्फत रीतसर निवेदक ह्या ओपन झाल्या नाहीत आणि विकास कामाला गती जर दिली गेली नाही तर हे आंदोलन आहे याचं स्वरूप अधिकाधिक तीव्र होईल. एवढंच या निमित्ताने थांबतो. निवेदन ह्या ओपन झाल्याच पाहिजे.
आज तुम्ही आंदोलन केलं आणि सी ओ साहेब नसल्यामुळे तुम्ही खुर्चीला हात टाकलाय.
वास्तविक बघितलं गेलं तर या आंदोलनाच्या संदर्भात लेखी असं पत्र जे आहे मनीषा महेंद्र देसले नगर अध्यक्ष माजी नगर अध्यक्ष यांनी यापूर्वीच मुख्याधिकाऱ्यांना दिलं होतं, परंतु तरीही त्यांचं या ठिकाणी येण्याचं कर्तव्य होतं, परंतु या ठिकाणी ते आलेले नाहीत. यावरूनच असं दिसतं की ही नगरपंचायतची प्रक्रिया, नगरसेवकांचा मार्फत त्यांचा असणारा जो सन्मान या ठिकाणी असं दिसतंय की ते जाणून बुजून या विषयाला टाळाटाळ करत आहे. कुठल्याही प्रकारचं कायदेशीर कारण नसताना निवेदा त्यांनी थांबवलेल्या आहेत. त्यामुळे अशा परिस्थितीत त्यांची जबाबदारी होती की या ठिकाणी येऊन त्यांनी समर्पक असं उत्तर द्यावं, परंतु त्यांनी समर्पक उत्तर तोंडी दिले नाही, लेखी दिलं नाही. यावरूनच प्रथम दर्शनी असं सिद्ध होतं यामध्ये मोठी असं राजकीय षडयंत्र आहे. त्यामुळे हे राजका जे आंदोलन आहे त्यांनी त्यांच्या वतीने या ठिकाणी अनुपस्थिती दाखवून खरोखरच या निवेदन न काढण्यामागचं त्यांचं कारण काय आहे या ठिकाणी ते स्पष्ट करून देतील.